श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक 102, श्लोक 102 हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा आणखी एक महत्त्वाचा श्लोक आहे. एखाद्या झाडाची कळी असते, ती कळी उमलल्यानंतर त्यातून फूल तयार होत असतं. अर्थात कळी ही फुलाची उमलण्यापूर्वीची अवस्था आहे. रुपया हे आपल्या भारतीयांचं चलन आहे, त्याप्रमाणे पुण्य आणि पाप हे भगवंताचं चलन असतं. तिथे आपल्या पृथ्वी तलावरची संपत्ती कामाला येत नाही. आपल्या हातून जी काही चांगली कर्म घडलेली असतात त्यातून तयार होणारं पुण्य आणि वाईट कर्मांतून साचलेलं पाप हे तिथे फलीभूत होत असतं. अर्थात भगवंताच्या दुनियेमध्ये चलन स्वरूपामध्ये पुण्य आणि पाप या संकल्पना विद्यमान असतात. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक 102 आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकते. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून नामांचे सर्व महत्त्वाचे अर्थ तुम्हाला शेवटपर्यंत व्यवस्थित समजू शकतील. आणि या व्यतिरिक्त जर काही अर्थ तुम्हाला उमगले असतील तर ते मला कॉमेंट्समध्ये कळवायला नक्की विसरू नका. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक 102, श्लोक 102 हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा आणखी एक महत्त्वाचा श्लोक आहे आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. आधार निलयो धाता पुष्पहासः प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचारः प्राणदः प्रणवः पणः. या श्लोकाच्या सुरुवातीला आलेलं नाम आहे आधार निलयः. याचा अर्थ असा आहे, जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू विश्वाचे पालन करता नारायण श्रीहरी विष्णू या पृथ्वीला आधार देतात आणि पंचमहाभूतांना म्हणजे क्षिती, जल, पावक, गगन, समीरा, पृथ्वी, जल, अग्नी, आकाश आणि वायू यांना आधार प्रदान करतात आणि त्यांना गती प्रदान करतात. त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं आधार निलयः या नावाने संबोधित केलेलं आहे.
या पुढचं नाम आहे अधाता. ज्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना कोणीही जन्मदाता नाही, किंबहुना तेच या संपूर्ण सृष्टीचे आणि विश्वाचे जन्मदाते आहेत, उत्पत्ती स्थान आहे, त्यांना इथं अधाता या नामानं संबोधित केलेलं आहे. धाता म्हणजे ब्रह्मदेव. या ब्रह्मदेवांचीच उत्पत्ती भगवान श्रीहरी विष्णूंपासून झालेली आहे असं आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. काही विद्वानांच्या मते इथे अधाता असं नाम नसून धाता असं नाम आहे आणि त्याचा अर्थ धयन नावाच्या प्रक्रियेच्या अनुषंगानं आहे. धयन म्हणजे काय? धयन म्हणजे पान करणे, पिणे. कशाचं पान केलेलं आहे? तर इथे तीन प्रकारच्या धयन क्रिया अभिप्रेत आहेत. त्यापैकी पहिली क्रिया आहे ज्या भगवान श्रीहरी विष्णूंनी मोहिनी स्वरूप समुद्र मंथनाच्या वेळी धारण करून देवांना अमृताचं पान करवलं आणि स्वतः देखील अमृताचं पान केलं, त्यांना इथं धयन केलेले म्हणजे धाता या नावानं संबोधित केलेलं आहे. ज्या शिवशंकर महादेव स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंनी म्हणजे शिवशंकर महादेव स्वरूप धारण करून परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंनी समुद्र मंथनाच्या वेळी बाहेर पडलेलं प्रचंड भयंकर असं कालकूट हलाहल नावाचं विष प्राशन केलं म्हणजे धयन केलं, त्यांना देखील इथं धाता या नावानं संबोधित केलेलं आहे. आणि विश्वाच्या प्रलयाच्या वेळी जे भगवान श्रीहरी विष्णू परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू शिवशंकर महादेव स्वरूप धारण करून या संपूर्ण विश्वाचं पान करतात म्हणजे धयन करतात, त्यांना देखील इथं धाता या नावानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं नाम आहे पुष्पहासहा. पुष्पहासहा म्हणजे फूल उमलण्याची क्रिया. एखाद्या झाडाची कळी असते, ती कळी उमलल्यानंतर त्यातून फूल तयार होत असतं. अर्थात कळी ही फुलाची उमलण्यापूर्वीची अवस्था आहे. ज्याप्रमाणे कळी उमलते आणि तिचं फूल तयार होतं, त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णू जे सुरुवातीला परमात्मा निर्गुण निराकार स्वरूप असतात, ते एखाद्या उमलणाऱ्या फुलाप्रमाणे या सृष्टीची निर्मिती आणि विस्तार करतात. भगवान श्रीहरी विष्णूंच्या नारायण स्वरूप श्रीहरी विष्णूंच्या नाभिकमलातून बाहेर पडलेल्या दिव्य कमळातून ते कमळ उमलल्यानंतर त्यातून सृष्टीच्या निर्माणकर्त्या ब्रह्मदेवांची निर्मिती होत असते. अशा पद्धतीने कळी उमलल्याप्रमाणे सृष्टीची निर्मिती आणि विस्तार करणारे जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं पुष्प हासहा, पुष्पाप्रमाणे सृष्टीचा विकास विस्तार करणारे आणि निर्मिती करणारे अशा नामानं इथं संबोधित केलेलं आहे.
या पुढचं नाम आहे प्रजागरहा. प्रकर्षाने जागे असलेले असे भगवान श्रीहरी विष्णू. परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू हे सूर्याचं रूप धारण करून या पृथ्वीचं प्रतिक्षण अवलोकन करत आहेत. ते या संपूर्ण विश्वामध्ये घडणाऱ्या सर्व घटनांचे साक्षीदार आहेत. अशा अर्थाने काही नामं आपण यापूर्वीच्या काही श्लोकांमध्ये पाहिलेली होती. नित्य साक्षी स्वरूपामध्ये असल्यामुळे ते सतत जागे असतात, म्हणजे प्रकर्षाने जागे असतात. त्यामुळे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना इथं म्हटलेलं आहे प्रकर्षाने जागे असलेले म्हणजे प्रजागरहा. आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये जो जीवात्मा विद्यमान आहे ते परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंचंच तर एक स्वरूप आहे. हा जो जीवात्मा आहे तो प्रतिक्षण जागा आहे, प्रकर्षाने जागा आहे आणि आपल्या हातून घडणाऱ्या सर्व क्रियांचं, अगदी सूक्ष्म अतिसूक्ष्म क्रियांचं तो अवलोकन करत आहे, त्याचा तो साक्षी आहे. त्यामुळे आपल्या हृदयस्थ जीवात्म्याला देखील प्रकर्षाने जागा असलेला अशा अर्थाच्या अनुषंगाने इथं प्रजागराहा या नामानं संबोधित केलेलं आहे. ज्या क्षणी हा जीवात्मा आपलं शरीर सोडून जाईल त्या क्षणी आपला मृत्यू होईल. हा जो प्रकर्षाने जागा असलेला, प्रतिक्षण जागा असलेला जीवात्मा आहे तो परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूंचा अंश आहे. त्याला इथं प्रजागराहा या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं नाम आहे ऊर्ध्वगहा. परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू या संपूर्ण विश्वापेक्षा उच्च स्थानावरती स्थित आहेत. किंबहुना त्यामुळेच त्यांना कूटस्था, सर्वोच्च स्थानी असलेले अशा नामानं संबोधित केलं जातं. सर्वोच्च, सगळ्यात उंचावरच्या स्थानावरती विद्यमान असलेले अशा अर्थाच्या अनुषंगानं परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंना इथं ऊर्ध्वगाहा या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं नाम आहे सत्पथाचारः. सत्पथ म्हणजे काय? या पृथ्वीतलावरती जे जे सत्पुरुष, संत, महात्मे विद्यमान आहेत ते ज्या धर्म मार्गाचं अनुसरण करत असतात, ज्या धर्माच्या आणि चांगल्या आचरणाच्या मार्गावरती ते चालत असतात त्याला म्हटलं जातं सत्पथः. या सत्पथाचं अनुसरण, या सत्पथावरती आचरण, धर्मानुसार आचरण, वेदांच्या सिद्धांतानुसार आचरण जे भगवान श्रीहरी विष्णूंचे विविध मनुष्य अवतार करत असतात त्यांना इथं सत्पथाचारः या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं नाम आहे प्राणदहा. प्राणदहा म्हणजे काय? तर प्राण देणारे, प्राण प्रदान करणारे म्हणजे जीवनदान देणारे, मृताला देखील जिवंत करण्याचं प्रचंड सामर्थ्य असलेले असे भगवान श्रीहरी विष्णू.
याचं उत्तम उदाहरण आहे भगवान श्रीकृष्ण, ज्यांनी अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्राचा प्रयोग केल्यानंतर देखील उत्तरेच्या गर्भामध्ये वाढत असलेल्या पांडवांच्या वंशाचं संरक्षण केलं होतं. जो गर्भ मृतप्राय झाला होता त्याला आपल्या आयुष्यभराचं पुण्य प्रदान करून भगवान श्रीकृष्णांनी पुन्हा जिवंत केलं होतं आणि अशा पद्धतीने पांडवांच्या वंशाचं रक्षण त्यांनी केलं, ज्याला पुढे परीक्षित असं नाम प्राप्त झालं, जो पुढे हस्तिनापूरचा सम्राट बनला. ते भगवान श्रीकृष्णांच्या प्राणदाह स्वरूपाचं, शक्तीचं उत्तम उदाहरण आहे. भगवान शिवशंकर महादेवांनी दैत्यगुरु शुक्राचार्य यांना जी मृत संजीवनी विद्या प्रदान केली होती, म्हणजे मेलेल्याला जिवंत करण्याची विद्या प्रदान केली होती, त्या विद्येला देखील भगवान श्री विष्णूंचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. तिला देखील म्हटलेलं आहे प्राणदाहा, ते भगवान श्री विष्णूंचं स्वरूप आहे. या पुढचं नाम आहे प्रणवहा. प्रणवहा म्हणजे ओम हे दिव्य अक्षर, ज्याला नाद ब्रह्म असं म्हटलं जातं, अनाहत नाद असं म्हटलं जातं. परमात्मा स्वरूप भगवान श्री विष्णूंनी जेव्हा एकोहम बहुस्याम या संकल्पातून या ब्रह्मांडाची उत्पत्ती केली, त्यावेळेला जो श्रवण शक्तीच्या पलीकडचा ध्वनी उत्पन्न झाला त्याला म्हटलं जातं नाद ब्रह्म, त्यालाच आपण ओम असं संबोधित करतो. अ, उ आणि म या तीन अक्षरांपासून ओम हे दिव्य अक्षर तयार होतं. ते भगवान श्रीहरी विष्णूंचं निर्गुण निराकार स्वरूपाचं प्रतिनिधी असलेलं अत्यंत दिव्य असं अक्षर आहे, त्याला म्हटलं जातं प्रणवहा. या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे प्रणवहा. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं सांगितलेलं आहे, ओम इति एकाक्षर ब्रह्म व्याहरन माम अनुस्मरन यः प्रयाति त्यजन देहम सयाति परमाम गतिम. याचा अभिप्राय असा आहे की जो श्रेष्ठ योगी महात्मा आयुष्याच्या अंतिम टप्प्यावरती जेव्हा मृत्यू जवळ आलेला असतो, मृत्यूचा क्षण जवळ आलेला असतो, तेव्हा तो क्षण जाणून ओम या अक्षराचा सर्व शक्तीनिशी उच्चार करतो आणि त्यावेळेला माझं स्मरण करतो, त्याला श्रेष्ठ गती मृत्यू पश्चात प्राप्त होते, असं भगवान श्रीकृष्णांनी इथं सांगितलेलं आहे. हे जे ओम नावाचं दिव्य अक्षर आहे त्याला म्हटलं जातं प्रणवहा आणि या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे प्रणवहा. या पुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे पणहा. पणन करणे म्हणजे व्यवहार करणे, ज्याला आपण व्यापार किंवा बिझनेस म्हणतो. जी आदान प्रदानाची प्रक्रिया असते तिला म्हटलं जातं पणन.
आता भगवान श्रीहरी विष्णू पणन करतात म्हणजे काय करतात, तर ते पाप आणि पुण्याचा हिशोब ठेवत असतात. चित्रगुप्त या स्वरूपामध्ये पापाचा आणि पुण्याचा हिशोब ठेवला जातो असं आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. प्रत्येक सजीवाने केलेल्या पुण्यांचा आणि पापांचा बारीक आणि लक्षपूर्वक हिशोब ठेवणारे आणि पुण्य आणि पापांच्या अनुसार त्या सजीवाला भविष्यामध्ये चांगली किंवा वाईट फळं प्रदान करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे, कर्मफल प्रदाता भगवान श्रीहरी विष्णू आहेत, त्यांना इथं पणहा म्हणजे पणन करणारे अशा नामानं संबोधित केलेलं आहे. आपण या पूर्वीच्या श्लोकामध्ये पाहिलेलं होतं की ज्याप्रमाणे रुपया हे आपल्या भारतीयांचं चलन आहे, त्याप्रमाणे पुण्य आणि पाप हे भगवंताचं चलन असतं. तिथे आपल्या पृथ्वी तलावरची संपत्ती कामाला येत नाही. आपल्या हातून जी काही चांगली कर्म घडलेली असतात त्यातून तयार होणारं पुण्य आणि वाईट कर्मांतून साचलेलं पाप हे तिथे फलीभूत होत असतं. अर्थात भगवंताच्या दुनियेमध्ये चलन स्वरूपामध्ये पुण्य आणि पाप या संकल्पना विद्यमान असतात. अशा पद्धतीचं पणन हे भगवंताच्या विश्वामध्ये मृत्यू पश्चात होत असतं असं आपलं सनातन धर्मशास्त्र सांगतं. या पणनाच्या अनुषंगाने भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून आलेलं हे नाम आहे पणहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.